नमस्कार भावांनो बहिणींनो. हा बाय लेकरायचं कसं थंड पिणं चाललंय, यायला समजून नाही राहिलं. वातावरण बदललंय थंडीचं, किती थंडी आहे गावाकड, तरी पण आमची चिऊ परी पहा कसं चिऊ बोरकुटाच्या पुड्या खाया लागली आणि परी थंड प्यायला लागली. ह्या पाय लेकरं. झालं का थंड पिणं? किती थंड प्यायचंय? हा, कमी थंड प्या. तू काय करायला लागली? हा, कोणाचं बोर्ड नेले काढून? चिऊ काय करायला लागली? हरसू भैया मी आले तर करमायले का तुला आता? बर करमायलं. ही आमची परू काय करायली परी? हा मा जीव लावते. <laughs> भावांनो बहिणींनो, हरसू हाय करायला लागलाय. हे आमची चिऊ हाय करती तुम्हाला. परी तिथं काय करायला लागली तू? सगळ्याला थंड्या वाजायला लागल्या तर आई अंगावर घेऊन बसेले, थंडी वाजायला लागली तर. <laughs> थंडीत तशी आहे भावांनो बहिणींनो. हे मग आजी बसेले. <laughs> माय बसती, थंडी वाजती तर कुठं बसती माय. आता आमची हर्षदा बघा तुम्ही.
हर्षदा का हर्ष?
हर्ष येते पण मी त्याला लाड लाड हर्षदा म्हणते भावांनो बहिणींनो. आता आम्हाला जावं लागन सुरतला, आता काय माहिती कधी निघते त्याचे पप्पा. तर हे आमची चिऊ. आणि हा पाय कसे पाणी सांडवायला लागलेत भावांनो बहिणींनो लेकरं. ही चिवडा भात आमचा चिऊ. काय खायला लागली चिऊ? थंडी वाजायला लागली ले. हे झाडं किती हिरवे झाले. याचे फळं कोणा नेले तोडून? हा, खाल्ले का तुम्ही? कोण कोण खाल्ले? कोण कोण? नायराचा फोन आलता का? काय म्हणे नायरा? हा, नायरा काय म्हणली? बरी आहे का म्हणली नायरू? तुला नाव आवडती का? हा, अंकलचा फोन आलता का? नाही काहून?
मम्मी कुठे आहे तुझी? फिल्टरवर आहे का? पा भावांनो बहिणींनो, बाबाच्या याच्यातून दिसतोय रोड अंगणातून. चालूच राहतोय रोड. हा, नागपूर हवे आहे ते. हे आमचे हर्षू, लाड लाड हर्षदा म्हणते मी, काही म्हणते त्याला. हे आईला थंडी वाजायला लागली तर अंगावर घेऊन बसलेत. सगळा परिवार बसेल आहे आता आमचा. आणि मी काय हिडवत नाही, मी त्याचा हिडव काढायला लागले. उन्हात उभी राहून काढायला लागले भावांनो बहिणींनो. लय थंडी आहे गावाकडं, थंडीचं वातावरण आहे. आज काय लेकरं शाळेत नाही गेली, गाडी बिघडलीत आहे ना चिऊ? बिघडली होती का तुमची मोटरसायकल? तुम्हाला घरी राहायचा बहाणा पाहिजे का मग? हा, घरी म्हणलं तर लय मजा येते आई या लेकरायला. हर्षू, हर्षू एकटाच खेळायला लागलाय आमचा. हर्षूला काय मित्राची गरज नसती भावांनो बहिणींनो. त्याला एवढं काय नसतंय मित्र पाहिजे म्हणून. सुरत लय त्याचे मित्र लय. अंगार घेऊन झोपलेत लेकरं. आमची चिऊ घालायला लागली सुटर आणि परीनं घेतली अंगावर आता चादर आणि झोपली ती. हे हर्षू भैया. आता हे पा काय करायला लागली चिऊ? थंडी वाजायली का तुला? उडदाची डाळ बनवायला लागली भावांनो बहिणींनो आई. मी काय हिडत येणार नाही. पा उडदाची डाळ आहे, टमाटर, लसूण, सांबार आणि हळद आणि ही हिरवी मिरची कुटेले, हिरवी मिरचीत बनवायची.
हिरव्या मिरचीत करायची ती.
बेसन बनवले आईनं आमच्यासाठी.
कांदा कापायचा राहिला.
कांदा कापायचा राहिला का अजून?
हा, पाव किती आहे?
पावशी दे भैया आईला. दुकानच्या वस्तू कमी खा. बघा भावांनो बहिणींनो, आई कांदा कापायला लागली. पा एवढा कापलाय आता. आई उडदाची डाळ बनवायला लागली, मी पोळ्या बनवायला लागली. भावांनो बहिणींनो, मी आले आता घरी. आता माहेरी आले मी, घरी जायला होते.
तू काय बोल राहिली अम्मे?
मी पोळ्या बनवायला लागले.
मग मी पोळ्या.
आता काय टाकू राहिली आई तू?
लसण, लसण तळून घेते.
चालू का गॅस?
बंद करेल ना का, लय कुकर तपलं होतं, तू भुलून गेली ते गॅस बंद करायचा, चालूच राहिलं आणि मी काय लक्षच नाही दिलं गॅसवर.
आता टाकू राहिली आई. काय टाकू राहिली आई?
कांदा
आता ते तळू देते ना आधी थोडं लसूण.
हा.
आता कांदा टाकते.
कांदा आणि टमाटर होते ते आता.
हा, मग हे टाकावं लागन कुटून घेतलेली हिरवी मिरची.
हां.
सकाळची घाई लय राहते स्वयंपाकाची, काम राहते सकाळचे जास्त. आता आईनं बेसन बनवलं तर याचे पप्पा बेसन खात नाही, तर उडदाची डाळ बनवणं चालली त्याच्यासाठी.
ते काय बेसन बनवलंय.
हा, बेसन पहा भावांनो बहिणींनो गावाकडचं, या तुम्ही पण खायला ज्वारीची भाकर आणि बेसन. काय काय गावाला भावांनो बहिणींनो पिठलं म्हणते, पण आम्ही बेसन म्हणतो.
मिरची टाकते आता कुठल्याली.
बरं छकू बाळा, छकू इकडे पाय बॅगीत, त्या बॅगीतच आहे बरंच ते मग
करून घेते टमाटर, मग ते वर येत नाही.
इकडे पाहिजे वरच्या खिशात आहे त्या. सुरतचे टमाटे फुटतच नाहीत आई लवकर,
हा, इकडे फुटते.
आपल्या इकडचे लगे गळगळ होते मस्त. भावांनो बहिणींनो पहा मी कशा पोळ्या बनवते, कशा वाटत्यात तुम्हाला नक्की सांगा मला कमेंट मध्ये. परोठे बनवायला लागले,
झाले आता पाणी टाकते आता.
मम्मी बनवायला लागली उडदाची डाळ. आणि त्याच्यात काय मसाले टाकायचे नाही काय उडदाच्या डाळीत?
नाही, हिरव्या मिरचीतलं करायचं.
हा, मस्त लागते ती. आणि गावाकडची उडदाची डाळ खायला चांगली लागते.
पाणी देत आहे.
सापडलं का छकू बरस?
अर्धा.
भावांनो बहिणींनो, आईनं पा डाळ धुवून घेतली, आता टाकायला आधण आले आता. आणि आता तुम्हाला बनल्यावर दाखवते मी डाळ. आई डाळ टाकायला लागली आता.
धुवून घेते.
धुवून घेतली आता. धुवून घेतली आहे ना, धुवून घेतली तर मग गढूळ पाणी जाते ते डाळीचं. घरची डाळ आहे भावांनो बहिणींनो, ती वावरातली.
सांबार.
आमच्या इकडे उडीद हे सगळं येतंय. बाबा टाकू देत नाहीत तरी उडीद मग वावरात. पाण्याची जमीन आहे त्याच्यामुळं मग ते टाकत नसते सगळं. कापूस हे राहतोय, पण ह्या वर्षी नाही.
हळद टाकली आता.
हळद का बनल्यावर दाखवते तुम्हाला डाळ आता. आणि मी बनवायला लागले पोळ्या. दोघी मायले की स्वयंपाकाला लागेल असतं तर पटपट स्वयंपाक होतोय. बनली आता आपली उडदाची डाळ.
एक मिनिट रुको, रुको.